नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food & Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया कांदा लसूण विरहित झटपट होणारी मुगडाळ भाजी. अगदी कमी साहित्य लागते आणि चवीला तर खूप छान लागते. पोळी, भाकरी, भात कशासोबतही खाऊ शकता. चला तर मग पाहूया मुगडाळ भाजी कशी करायची आहे ते. इथे कढईमध्ये आपण 1.5 चमचा तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली त्यामध्ये 1 चमचा जिरं, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि अर्धा चमचा आपण हिंग घालून घेतलेला आहे. इथे आपण 1 छोटी वाटी मुगडाळ स्वच्छ धुवून नितळत ठेवली होती. त्यातलं पाणी पूर्णपणे नितळल्यानंतर फोडणीत घालून परतून घेऊया. डाळ भिजत घालायची नाही. डाळ जर तुम्ही भिजत ठेवून मग वापरली तर त्यामुळे थोडीशी भाजी शिजल्यानंतर गजगा होऊ शकतो. आता इथे पण छान डाळ परतून घेतली. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 2 चमचे धनेपूड, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा जिरंपूड घातलेला आहे. त्याचबरोबर एक बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालून घेऊया. मसाले डाळीसोबत टोमॅटोसोबत छान परतून घेऊया आपण. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आपल्याला. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठही छान मिक्स करून घेऊया. इथे आपण साधारण अर्धी ते 1 वाटी गरम पाणी घालून घेतो शिजण्यासाठी डाळ. गरम पाणीच वापरायचे आपल्याला कधीही भाजीमध्ये. आता गरम पाणी वापरल्यामुळे लगेचच उकळी आलेली आहे भाजीला. आता अगदी इथे मी थोडासा गुळाचा छोटा खडा घातलेला आहे. तुम्ही गूळ किंवा साखर वापरू शकता किंवा तुम्हाला गोड आवडत नसेल तर नाही वापरलं तरी चालणार आहे. आता यावर आपण झाकण ठेवून शिजू देऊया लो टू मीडियम फ्लेमवर. 1-2 मिनिटानंतर झाकण उघडून पाहूया आपण. पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आवश्यकता वाटली तर तुम्ही गरम पाणी घालू शकता. इथे मी अजून गरम पाणी घालते. साधारण अर्धी वाटीचं पाणी आपण पुन्हा घातलेलं आहे यामध्ये. पुन्हा झाकण ठेवून भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इथे साधारण 2 ते 3 मिनिट झाले आहे. पुन्हा एकदा झाकण उघडून मी भाजी मिक्स करून पुन्हा झाकण ठेवलं आहे. आता डाळ शिजली का ते पाहूया. डाळ शिजलेली आहे, थोडीशी कच्ची आहे, पण तरी आपण यामध्ये बारीक कोथिंबीर घालून झाकण ठेवून गॅस बंद करूया. कढई गरम आहे तोपर्यंत ती भाजी शिजल्या जाईल आणि डाळ आपल्याला जशी मोकळी हवी तशी होईल. इथे आपली मस्त अशी चमचमीत कांदा लसूण विरहित मुगडाळ भाजी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. धन्यवाद.